राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धुरळा उडायला सुरुवात झाली आहे. या निवडणुकांआधी मतदार याद्यांमधील घोळ सुधारण्याची मागणी विरोधकांनी केलेली होती. यासाठी विरोधकांनी राज्य निवडणूक आयोगाविरोधामध्ये मोर्चाही काढला होता. विरोधक दुबार मतदारांचा मुद्दा आक्रमकपणे मांडतायत आणि त्यातच मुंबई महापालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर आता गुरुवारी मतदारांची यादीही प्रसिद्ध करण्यात आली. दोन हजार सतरा मधील निवडणुकीच्या तुलनेमध्ये यंदा अकरा लाख ऐंशी हजार एकशे एक्क्याण्णव मतदारांची वाढ झाल्याचं दिसतंय. आता पुढील काळात वॉर्डनिहाय किती मतदार वाढले हे स्पष्ट होणार आहे आणि यावरून आता विरोधकांनी शंका उपस्थित करायला सुरुवात केली आहे. या सगळ्याची वॉर्डनिहाय पडताळणी सुरू केल्याची माहिती मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी दिली आहे. तर जाहीर करण्यात आलेल्या मतदार याद्या या सदोष आहेत, त्यावर आम्ही हरकती सादर करणार असल्याचं शिवसेना नेते आदित्य ठाकरेंनी म्हटलेलं आहे.
आम्ही आमची तपासणी चालू आहे. कालच याद्या आलेल्या आहेत आमच्याकडे. प्रत्येक शाखेत त्याचं यादी वाचन होतंय आणि त्याच्यावर जी ऑब्जेक्शन घ्यायचे ते आमचे शाखाध्यक्षांपासून विभागाध्यक्षांपर्यंत सगळेजण त्या तयारीला लागलेले आहेत.
क्षेत्रांमध्ये जे कोणी रहिवासी आहेत, जे कोणी नागरिक आहेत, त्यांना आवाहन करत आहे की खास करून तुम्ही तुमचं नाव आहे की नाही आणि तुमच्या घराच्या पत्त्यावर दुसऱ्यांचं कोणाचं नाव लिहिलं आहे का ह्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. काल प्रारूप यादी आली, तसं नागरिकांना तसं कुठेही माहिती नाही. राजकीय पक्ष म्हणून जे आम्ही अभ्यास करतोय आम्हाला पण ते कठीण गेलेलं आहे. जी समरी दिलेली आहे ती समरी एवढी भयानक आहे, तुमची बिल्डिंग त्याच्यात आहे की नाही हे तुम्हाला कळणारच नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे माझं त्या यादीत नाव आहे की नाही हे मी जाऊन शोधायचं तरी कुठे नागरिक म्हणून. एवढं सगळं ते कठीण करून ठेवलं, किचकट करून ठेवलेलं आहे.
आकडे मोठे आहेत. अर्थातच युवांचा जे अठरा वर्षापूर्वीचे ते पण बऱ्यापैकी आलेले आहेत. बऱ्यापैकी डेथ झाल्यानंतर कमी करा म्हटल्यानंतर नवीन हे पण आले. आता ते आपण प्रत्येक पक्ष हे वाढलेले, प्रत्येक यादीत किती वाढले आणि वाढले तर ते कोण आहेत, ते बरोबर आहेत का, हे आम्ही चेक करणारच आहोत.
मतचोरी जो मुद्दा आहे यावर निवडणूक आयोगाने चुप्पी साधलेली आहे. एका घरात दहा बाय दहाच्या घरात दोनशे लोकांनी राहणं, एका बिल्डिंगमध्ये सात हजार मतदारांनी राहणं, असे अनेक प्रकार महाराष्ट्रामध्ये उघड्या डोळ्यांनी पाहण्याचं एक दुर्भाग्य आपल्या सर्वांना लाभलेलं आहे. तर मतचोरी या मुद्द्यावर पारदर्शकतेच्या माध्यमातून कुठे ना कुठे कडक कारवाई ही करणं आवश्यक आहे. मात्र निवडणूक आयोग हे राज्य आणि केंद्र सरकारच्या हातचं बाहुलं झालेलं आहे.
Zee Chovis Taas.